मित्रांनो, कोरेगाव हिंदकेसरी मैदानाला आता थोड्या वेळातच सुरुवात होणार आहे. मित्रांनो, आता ढगाळ वातावरण आहे, पण मैदान पूर्णपणे व्यवस्थित होणार आहे, चांगलंच होणार आहे. मित्रांनो, सर्वांना आतुरता होती की बकासूरचा नक्की पैरा कोणासोबत आहे. मी कालच व्हिडिओ टाकली होती, सविस्तरपणे सांगितलं होतं चार पैरेमधला कुठला पैरा असेल तर मी कालच सांगितलं होतं की आपला पैरा बकासूरचा पैरा मुरुमचा सुंदर असणार. तर मित्रांनो, आज 100% मुरुमचा सुंदर आणि बकासूर हिंदकेसरी कोरेगाव मैदानात ही जोडी आपल्याला 100% पलताना दिसणार आहे. मित्रांनो, मुरुमचा सुंदर आणि बकासूर ही मागची पुसेगाव हिंदकेसरीची जोडी आहे, गुलालाचे मानकरी आहेत. त्यामुळे आज पुन्हा एकदा हीच जोडी कोरेगाव हिंदकेसरी मैदानात आपल्याला उतरताना दिसत आहे. त्यामुळे नक्कीच या गाडीला गॅस लागेल. मुरुमचा सुंदर आणि बकासूर ही जोडी नक्कीच टॉपलाच पलते. मित्रांनो, बघूया आता थोड्या वेळातच आपल्याला आजचा नियम तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, गटाला जर हार झाली तर डायरेक्ट घरी. तर मित्रांनो, सर्वांचं मालकांचं कस पणाला लागणार आहे, बैलांचं पण टॉप नंदींचं पण कस पणाला लागणार आहे. त्यामुळे मित्रांनो, आज नक्कीच आपल्याला बघण्यासारखी उत्सुकताच असणार आहे. बघूया आपल्याला आता थोड्या वेळातच मुरुमचा सुंदर आणि बकासूर ही जोडी आपल्याला पालताना दिसणार आहे. धन्यवाद मित्रांनो.